अर्थ लावायचा प्रयत्न केला. मी असं म्हटलं होतं की एक भिंत चालवल्यावर जर ज्ञानेश्वर माऊली असतील तर माझा बाप गेल्यावर एक भिंत नाही, चार भिंतींचं अख्खं घर माझ्या आईने चालवलं, ती माझ्यासाठी किती आदरणीय असेल. पण ते वाक्य मोडतो आहे. तर मी माझ्या त्या सगळ्या कष्टकरी बहिणींच्यासाठी, जे सगळे दबलेल्या पिचलेल्या वर्गातून आलेले आहेत, जे सगळे पीडित शोषित वर्गातून आलेले आहेत, अशा सगळ्या घटकांच्यासाठी मी जर उभी असेल तर माझी पहिली प्रायोरिटी असेल. म्हणजे काल आमचे सुनील मस्कुरे म्हणत होते, ताई उद्याच्या कार्यक्रमाचं काय करायचं, तर पहिली सुरुवात आपण तिथूनच करणार आहोत, कारण आपला तो पाया आहे, बेस आहे. त्यामुळे आपल्याला पहिला कार्यक्रम कोणता करायचा आहे तर आपल्याला बहुजन श्रमिक महिला संघटनेच्या नारी सन्मान परिषदेला हजेरी लावायची, मग पुढचे कार्यक्रम करायचे. हे का करायचं आहे आणि कशासाठी? मध्ये लक्ष्मीताईंचा फोन आला की ताई आम्ही उपोषणाला बसलोय, कशासाठी? तर आम्हाला आमच्या घरेलू कामगार बायकांचं महामंडळ करायचंय. मी त्यांना बराच वेळ बोलत होते. माया हो, तुमचं महामंडळ करणं किंवा तुमचे प्रश्न मांडणं या गोष्टी अशक्य आहेत का? तर अजिबात नाही. या गोष्टी शक्य आहेत, या गोष्टी होऊ शकतात, परंतु त्या होण्यासाठी आपण किती एकजुटीने ताकद लावतो. आणि महत्वाचं आपण म्हणतो ना की पंक्तीला वाढपी आपला असेल तर वाढ चांगली होते. आधी पंक्तीला वाढपी आपला असला पाहिजे. जे पिढ्यान पिढ्या सोन्याचा चमचा तोंडात ठेवूनच जन्माला आलेली असतात आणि ज्यांना दुःख काय माहित नाही, रोजगार काय माहित नाही, पाळी कळत नाही, पेरणी कळत नाही, खुरपण कळत नाही, आऊत कळत नाही, जोत कळत नाही, नाळा कळत नाही, नांगरणी कळत नाही, काय काय कळत नाही, उगा आपलं इथे यायचं, काय तरी उठू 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 बोलायचं, ही माणसं तो प्रश्न नाहीच समजू शकणार. ज्याने दुःख पोसलेल्या दुःखापेक्षा सोसलेल्या दुःखांच्या जाणीवा ज्याच्या फार प्रगल्भ आहेत त्यालाही कळू शकतं. पुन्हा बायका म्हणतील आता हे पोसलेलं दुःख आणि सोसलेलं काय आहे, तर ते एकदा नीट सांगितलं पाहिजे. एखादा माणूस एसी बंगल्यामध्ये बसला, एक नंबर त्याच्या समोर ताट, पूर्ण पंचपक्वानाचं ताट जेवणाचं भरून आलेलं आहे, एसी बीसी चालू आहे, मस्त त्याचा टुमदार बंगला आहे, आणि तो जेवण करत असताना जर त्याच्या समोर भुकेने व्याकुळ एखादा कुत्रा आला आणि त्याला प्रचंड भूक लागलेली आहे, जेवणाऱ्याला सहन झालं नाही, त्याने आपल्या ताटातला एक तुकडा मोडला, त्याच्या दिशेने भिरकावला. त्याला असं वाटतं की आपण फार मोठं समाजकार्य केलं, धर्मकार्य केलं, आध्यात्मिक कार्य केलं की आपण त्याच्या दिशेने एक तुकडा भिरकावला. मग कधीतरी जेवण झाल्यावर तो त्याचा पेन वही घेऊन बसतो, कविता लिहित बसतो आणि मग भूक काय असते त्यावर लिहितो.
त्याला दुःख म्हणत नाही, परंतु भूक काय असते हे कधी जर त्या कुत्र्यालाच वाचा फुटली आणि त्याला जर विचारलं की सांग रे भूक काय असते, अपमान काय असतो, जगणं काय असतं, धडपड काय असते, तर त्या बंगल्यात बसणाऱ्यापेक्षा त्या त्या मुक्या जीवाला अधिक चांगलं सांगता येईल, ज्या मुक्या जीवाला जर वाचा फुटली आणि त्याला बोलायची संधी मिळाली तर. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मुक्या जीवांना वाचा देण्यासाठीच मूकनायक उभा केला होता की मुक्या लोकांचा नायक उभा राहिला पाहिजे, ज्यांना आवाज नाही त्यांचा आवाज झाला पाहिजे, ज्यांना बोलता येत नाहीये त्यांची जीभ झाली पाहिजे, ज्यांना दूरदृष्टीने बघता येत नाही त्यांचे डोळे झाले पाहिजे आणि संवेदनशील मनाने अत्यंत सुहृदयतेने त्यांचे प्रश्न ऐकून घेतले पाहिजे. ते प्रश्न ऐकण्यासाठी, समजून घेण्यासाठीची चळवळ म्हणून गेली वीस वर्ष काम करते आणि वीस वर्षात लक्ष्मीताई हे फार प्रामाणिकपणे सांगावं लागेल की वीस वर्ष तुमच्यासारखी सगळी धडपड केल्यानंतर लक्षात आलं की बऱ्याचदा पुढारी वापरूनही घेतात आपली ताकद. हे फार महत्वाचं आहे आणि नोंदवलं पाहिजे की जिथे बायका किंवा पुरुष सभांमध्ये गर्दी करण्यासाठी तीनशे चारशे पाचशे रुपये देऊन खाण्यापिण्याची व्यवस्था करून टेम्पोचे पैसे देऊन आणले जातात, तिथे तुम्ही सगळ्या माय माऊल्या स्वतःच्या खर्चाने इथे आलात. नुसत्या तुम्ही तुमच्या खर्चाने आला नाही तर या मांडवाचे पैसे कसे भरले हे विचारल्यावर कळलं की यातल्या प्रत्येक माय माऊलीने, आमदार साहेब, इथल्या प्रत्येक माय माऊलीने दोनशे दहा रुपयाची कॉन्ट्री केली आणि प्रत्येकी दोनशे दहा दोनशे दहा रुपये कॉन्ट्री करून या बायकांनी हा मांडव उभा करणं ही फार फार मोठी गोष्ट आहे, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि इतकं जर तुम्ही करणार असाल तर त्याच्या पुढचं काम मी केलं पाहिजे. तुम्ही एवढी एकत्र येण्याची तयारी दाखवणार असाल तर तुम्हाला तुमच्या इप्सित ध्येयापर्यंत जाण्याचा रस्ता आणि त्या रस्त्याचा पहिला प्रवासी म्हणून अमकेजी तुम आगे बढो असं नाही, तर पहिला वार झेलायला मी तुमच्या पुढे आहे हे सांगण्यासाठी म्हणून मी आलं पाहिजे. का आलं पाहिजे माया हो माहितीये का? मी मी कष्टकऱ्याचं लेकरू आहे. माझी आई कोरडवाहू जमिनीत काम करणारी आहे. आमचा बाप मरून गेल्यावर आमच्या आईने आम्हाला कष्टाने सांभाळलं. स्वप्न, ती दुःख आणि तिच्या डोळ्यातली व्याकुळता मी बघितली आहे. माझ्या बी एडच्या प्रवेशाच्या वेळेला माझ्या आईने गहाण ठेवलेलं मंगळसूत्र आणि त्यावेळची तिची घालमेल तीही मला माहीत आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची परिस्थिती काय आहे हे मला माहिती आहे. अचानक जर आपल्या घरात जर कुणी आजारी पडलं, अचानक मुलीचं लग्न उभं राहिलं, अचानक पोराला नोकरीचा कॉल आला, अचानक कोणाचा ऍक्सिडेंट झाला, आणि पाच पंचवीस हजाराचं काम पडलं तर जावं आणि बँकेतनं पंचवीस हजार रुपये काढून आणावे, जावं आणि बँकेतलं पाच पन्नास हजार रुपये काढून आणावे, अशी आपली काही परिस्थिती नाही. आपली परिस्थिती काय आहे की जर वेळ पडली तर फार फार तर एखादा शेरडू किरडू विकावा, एखादा गळ्यातलं खिडूक मिडूक असेल तर गहाण टाकावा आणि त्यातनं गरज भागवावी आणि सगळी आरे आरेची दुनिया. निवडणुका जवळ आल्या की सगळे चला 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 आम्ही तुमचेच आहोत, काय म्हणता आजी, काय म्हणता, कशाची आजी कशाची काय, काय कोण कुणाला नंतर ध्यानात ठेवणार ना काही नाही. या सगळ्या गोष्टींवरचा तोडगा काय असेल तर एकवटून ताकदीने जेव्हा वेगवेगळे राजकीय पक्ष आपला जाहीरनामा मांडतात त्यावेळेला ताकदीने त्या पक्षांना सांगणं की आमच्या मजुरांच्या, कष्टकरी बायकांच्या, आमच्या हक्कांचा आमचा जाहीरनामा तुमच्या जाहीरनाम्यात येणार असेल तर आम्ही तुमच्या सोबत असू, तुमच्या नुसत्या जी हुजऱ्या करायला आम्ही तुमच्या सोबत असणार नाही. जो कुणी आमच्या हक्काचा जाहीरनामा त्याच्यात मांडेल तिथे आम्ही सोबत असू, इतर वेळेला आम्ही तुमच्यासाठी येणार नाही. कारण आता हे खूप झालं ना, भैया आले, भाऊ आले, दादा आले, काका आले, मामा आले, है की नाही? कुणी म्हणायचं भैया तुम आगे बढो, कुणी म्हणायचं दादा तुम आगे बढो, भाऊ तुम आगे बढो. कशाचा भैया आणि कशाचा दादा? ज्याला ज्याला आपण आगे बढो म्हणतोय, आमके तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, आता एकटाच आगे बढत जातो आणि आपण सगळे मागे पडत राहतो. काय आपली अवस्था असते, काय आपल्या पोरांची अवस्था आहे बरं? माया हो, तुम्ही पंधराशे रुपयाचं काय डोक्यात घेऊन बसलात? तुमच्या लेकरांना विचार करा, जर तुमच्या लेकरांना पाच पन्नास हजाराची नोकरी लागली असती तर तुम्हाला त्या पंधराशेची गरज पडली असती का? तुम्ही विचार करायचा आहे की त्याची पंधराशेची भीक घ्यायची का आपल्या लेकराला पाच पन्नास हजाराची नोकरी मिळणार आहे किंवा ती नोकरी मिळावी यासाठी प्रयत्न करायचे, हे तुमच्या हातात आहे, ते तुम्ही केलं पाहिजे. जर इकडून इतकी परिस्थिती वाईट असेल आणि आमच्या हक्काची घरही आम्हाला मिळत नाही. एकीकडे मोदीजी मोठ्या थाटात सांगतात की हमने अस्सी करोड घर बनाए हैं, मला कळत नाही अरे लोकसंख्या किती दादा, बोलतो किती, जेवढी लोकसंख्या काय प्रत्येक माणसाला घर दिलं का? आणि मग घर असून आम्हाला काय हौस आहे म्हणून आम्ही रस्त्यावर राहतो का? म्हणजे इकडे सिग्नल कॅम्प, पुढे ती इंदिरानगर, नांदेड नाका, तिकडची सगळी घरं, वस्तीतली घरं, त्या सगळ्या घरांमध्ये पाऊस पडल्यावर काय अवस्था असते ते न सांगितलेलं बरं, कल्पना आहे त्याची. कित्येक अशी घरं आहेत की ज्या घरांमध्ये माणसं कशी कष्ट करून जगत आहेत. आणि यांच्या प्रश्नाचं काय बरं होतंय काय माहितीये का?
समजा आता स्थानिक कुणी आमदार असेल, खासदार असेल आणि प्रत्येक वेळेला निवडणूक असेल तर त्यांचं एकच ठरलेलं असतं, आपल्याला विकास करायचा आहे, आपल्याला प्रश्न सोडवायचे आहेत. दर पाच वर्षांनी हेच बोलायचं. अरे पंचवीस तीस वर्ष झाली तुमचा हात कुणी धरलाय, तुम्हाला कोण अडवलंय, का बरं तुमच्याकडनं काम होत नाही? मला असं वाटतं की आपण त्यासाठी आग्रही राहणं फार गरजेचं आहे. आणि ते आग्रही का राहायचं तर माया हो, तुम्हाला समजेल अशा सोप्या भाषेत सांगायचा प्रयत्न करते. गल्लीमध्ये ते द्राक्ष विकणार येते किंवा तुम्ही बाजारात गेलात, सगळा बाजार खरेदी केला, घरी लेकरांना खायला म्हणून तुम्ही द्राक्ष घ्यायला गाड्यावर जाता आणि तो जो द्राक्षवाला अंगूरवाला जो असतो तुम्ही त्याला विचारता, भैया क्या भाव दिए जी अंगूर? आणि तो तुम्हाला सांगत असतो, ये ये वाले जो है ना ये साठ रुपये किलो है और ये वाले जो है ना ये चाळीस रुपये किलो है. तर तुम्ही म्हणता साठ आणि चाळीस तर काय रे बाबा भाव, कशासाठी फरक? तर तो सांगतो ये जो चाळीस है ना ये बिखरे वाले है सारे, हे सुट्टे सुट्टे इधर, और ये साठ वाले जो है ना जो महंगे है ये गुच्छे में है, हे चांगले आहेत. जरा कळलं का? जे विखुरलेले असतात, जे सुट्टे असतात त्यांची किंमत नसते बाजारात. जे एकत्र राहतात, एकीने राहतात त्यांची बाजारात किंमत असते. तुमचं एकजुटीने राहणं, एकीने राहणं हे जास्त महत्वाचं आहे. आम्हाला वारसा मा जिजाऊंचा, अहिल्याबाई होळकरांचा, ताराराणी शिंदेंचा, मा रमाईचा, आम्हाला वारसा सावित्रीबाईंचा वारसा आहे. आणि म्हणून जर आम्ही मा सावित्रीच्या, मा रमाईच्या, मा जिजाईच्या लेकी असू तर ताकदीने लढावं लागेल. माया हो, मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये अनेक शेतकऱ्यांनी, शेतमजुरांनी आत्महत्या केल्या, पण यामध्ये आत्महत्या करणारी जास्तीत जास्त संख्या ही पुरुषांची आहे. महिलेने आत्महत्या केल्याची बातमी आली नाही. का? कारण बायका काटक असतात, बायका सोशिक असतात, बायका लढण्याची ताकद ठेवतात, बायका संघर्षशील असतात. तुम्ही काटक आहात, तुम्ही संघर्षशील आहात. तुमच्या बचत गटाचा पैसा तुम्ही तुम्ही फार तुमच्या लेकरांच्यासाठी जपून ठेवता. आमच्या पैशात जो पैसा तुम्ही कधी काळी चहा साखरेच्या डब्यात ठेवत असाल, कुठेतरी पिठा मिठाच्या डाळी दुळीच्या डब्यात ठेवला असेल, तो पैसा ठेवला कशासाठी? कुठेतरी अडीअडचणीला कामाला यावा म्हणून. पण या पैशातनं कधी मालक आलो, मालकाने आकडा लावला, एकाकड छक्का, दुरीकड सत्या, तिरीकड आट्या, खेळ खतम. पोरगा अजून काय त्याचा काहीतरी नाद, आपण काय करणार? ह्या सगळ्यातनं मग बचत गटांमध्ये तोच पैसा जो डाळी दुळीच्या चहा साखरेच्या डब्यातला होता तो पैसा बचत गटांमध्ये यायला लागला आणि बचत गटाच्या माध्यमातून काम उभं राहिलं. पण हल्ली बचत गट सुद्धा राजकीय भूतबाधनीमुळे बचत गटातून नुसती राजकीय बूथ बांधणी नाही, तर बचत गटातून, मी हे राजकीय बूथ बांधणी शब्द काय वापरते इथं, मी अजिबात राजकारणावर नाही, फक्त आणि फक्त तुमच्या प्रश्नांवर बोलते. राजकीय बूथ बांधणी काय की दहा बायकांचा एक बचत गट, एका बचत गटाला बोलावलं म्हणजे दहा बायका, दहा बायका म्हणजे दहा कुटुंब, दहा कुटुंब म्हणजे एका कुटुंबात किमान पाच माणसं, पाच पैकी तीन माणसं मत देण्याला आहे, म्हणजेच एक बचत गट बरोबर तीस मतं, असं समीकरण ठरवलं जाऊ लागलं. आणि आमचा वापर फक्त मतासाठी झाला, पण आमचं अर्थकारणाचं काय? बचत गटांना पैसे किती मिळत आहेत माया हो? तर ते म्हणाले की लाखभर रुपये मिळतील, फार फार तर पाच दहा लाख रुपये मिळतील. पाच लाख रुपये मिळाले तर आपण काय करू? साधारणतः जर दहा बायकांचा किंवा वीस बायकांचा बचत गट आहे आणि समजून घ्या की तुम्हाला एक पाच लाख रुपये मिळाले तर प्रत्येकी किती मिळत आहेत? तर प्रत्येकी पन्नास एक हजार रुपये मिळत आहेत. कदाचित पन्नास पण मिळत नाही, त्यापेक्षा कमी मिळतात. त्याच्यामध्ये आम्ही काय उभं करू शकतो माय? असं काय उभं राहील? एखाद्या बाईनं जर गोळ्या बिस्किटाचं दुकान टाकलं तर लेकरच खाऊन पार करायला लागलेले. एखादीने जर पिठाची गिरणी टाकली तर गलीतली माणसं असली आवली, ओळख नाही का, वहिनी टिपून ठेवा, वहिनी पॅन्ट वेगळी घालून आलो, खिशात त्या पैसे राहिले, वहिनी आणलोच उद्या देतो, आणलोच म्हणते ते पैसेच देत नाही. एका दिवशी लाईटचं बिल येतं, चक्की बंद पडते, बिल भरणं होत नाही, आमचा धंदा तसाच बंद पडला. एखादीकडे पैसे असले तर ते त्याच्यापेक्षा अजून काही तीन हजाराचं बकरं, हजार रुपयाची ज्वारी, दोन हजाराचा टेम्पो, बाई निघाली कंदुरीला. आम्ही काय करतोय त्याच्यामध्ये? बरं, देव कंदुरी मागणार आहे का? लक्षात घ्या, तुम्ही सगळेच म्हणता की नाही की बाबा देवाने सगळं तयार केलं, हे मांडव घालण्याची कल्पना देवाने दिली, हा माईक देवाने तयार केला, हे देवाचं आहे, मी देवाने तयार केलेली, तुम्ही देवाने तयार केलेले, हे खांब देव आहे, पानं फुलं हवा माती मसन सूर्य चंद्र तारे सगळं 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 देवाने तयार केले, सोनं चांदी हिरे सगळं देवाचं. मग देवानच तयार केलं, देवाला देण्यात काय मतलब आहे? जे देवाने तयार केलं नाही ते देव मागेल ना, जे देवानेच तयार केले ते देवाला देऊन उपयोग नाही. मग देवाने काय केलं नाही, देवाला काय असं वेगळं देऊ शकतो? तर देवाला तुमची श्रद्धा देऊ शकता, तुमची भक्ती देऊ शकता. ती श्रद्धा आणि भक्ती देणं ते जास्त मोठी गोष्ट आहे. त्यामुळे हे कंदुऱ्या बकऱ्यांमधले पैसे जरा आपण कमी करूया. आणि दुसरी गोष्ट अशी की बचत गटांचं हे एका बचत गटाला जर असं होत असेल तर मग काय झालं पाहिजे? तर एका बचत गटाने प्रश्न सुटत नाही, जेव्हा बचत गटांचं फेडरेशन होतं तेव्हा प्रश्न सुटतो. बचत गटांचं फेडरेशन उभं झालं पाहिजे. इथे माझ्या समवेत अस्मिताताई आहे. अस्मिताताई बचत गटांची मोठी चळवळ चालवतात. आज घडीला दोन हजार कोटीची उलाढाल करणारी बँक अस्मिताताईकडे आहे.
फार मोठी चळवळ त्यांनी उभी केली. सोलापूरमध्ये घरेलू कामगार आणि सगळ्या प्रकारच्या बायकांच्यासाठी त्या तिथे काम करतात. आम्हाला असं वाटतं की आम्ही बोलण्यापेक्षा कृतीयुक्त कार्यक्रम राबवला पाहिजे आणि तो कार्यक्रम आपल्यापर्यंत पोहोचवला पाहिजे. ही माझी जबाबदारी असेल की मी इथं आली आहे तर इथून तुमचं आणि माझं नातं एका नव्या पद्धतीने सुरू झालं पाहिजे. कारण माझी लेक फार छोटी आहे, ती सात वर्षांची आहे आता, आणि सात वर्षाच्या लेकीला ज्या वेळेला मी शिकवते किंवा जेव्हा मी तिचा अभ्यास घेते त्यावेळेला मी तिला बऱ्याचदा, म्हणजे आपल्याकडे अशी पद्धत असते की नाही माय, आपण लेकराला जेव्हा झोपवतो तेव्हा आपण लेकराला सांगत असतो हाड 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 हाड, सगळ्या जन्माची हाड हाड आणि सगळ्या जन्माची कुत्तरवड कुत्र्यासारखी जिंदगी सगळी. त्या लेकराला हाड हाड करण्यापेक्षा आपण जरा काही वेगळ्या पद्धतीने त्या लेकराला संस्कार देऊ शकू का? आणि आपलं लेकरू, कारण प्रत्येकीला वाटतं की आपलं लेकरू मोठं झालं पाहिजे. तुम्हालाही वाटतं की नाही? माय काय बोलायली, माय पटा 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 बोलायली, काय हरण माझी बोलायली, माझी बी लेक अशीच बोलली पाहिजे. माया हो, दुसऱ्याच्या शेतातली धान्याची रास बघून आपल्याही शेतात पिकलं पाहिजे असं वाटणं वेगळं आणि ते धान्य प्रत्यक्ष पिकवण्यासाठी मेहनत घेणं वेगळं. काय तुम्ही तुमच्या लेकीसाठी ती मेहनत घेताय का? ती मेहनत घेताना तुम्ही योग्य पद्धतीने जी गरज आहे तिच्या करिअर मार्गदर्शनासाठी त्यासाठीचे प्रयत्न करताय का? माझा आजपासून ही जबाबदारी असेल की तुमच्यापैकी कुणीही मायमाऊली हक्काने मला फोन करू शकेल, विचारू शकेल, सांगू शकेल. आणि हो, हे फार आवर्जून बरं का, मला फोन करू शकेल म्हणजे तुम्ही फोन केल्यावर माझे दहा पाच पी ए फोन उचलतील असं नाही. ते दहा पाच पी ए वगैरे ती अजून वेगळीच गलीवरची संस्कृती असते. तुम्ही मला थेट फोन करू शकता, तुम्ही मला थेट बोलू शकता, तुम्ही माझ्याशी थेट संवाद साधू शकता, कारण आम्हाला आमच्या लेकी घडवायच्या आहेत. मी असं ठरवून घेतलं होतं माझ्या लेकीच्या बाबत की माझ्या लेकीला मी कधीच असं झोपवताना हाड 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 म्हणणार नाही. माझ्या लेकीला मी फार संस्कार देऊन आणि म्हणून तिला झोपवायचं असेल, तिला अंगाई म्हणायची असेल तर तिच्यासाठीची गाणी म्हणून माझी वेगळी गाणी वेगळी. म्हणून माझ्या लेकीसाठी मी असं ठरवून घेतलं होतं. तिला मी रोज संध्याकाळी सांगते, ऐक ऐक लेकी बाई काय सांगते रमाई, ऐक ऐक लेकी बाई काय सांगते रमाई, देह साहेबांचा झिजला इथल्या पीडितांच्या पायी, ऐक ऐक लेकी बाई, ऐक ऐक लेकी बाई काय सांगते रमाई, देह साहेबांचा झिजला इथल्या पीडितांच्या पायी, त्याने तोडी येले बंध रूढी परंपरा अंध, त्याच्या कर्तृत्वाला सुटला सारा समतेचा सुगंध, ऐक ऐक लेकी बाई.
त्याने तोडी येले बंध, रूढी परंपरा अंध, त्याच्या कर्तृत्वाला सुटला सारा समतेचा सुगंध. ऐक ऐक लेकी बाई काय सांगते जिजाई, ऐक ऐक लेकी बाई काय सांगते जिजाई, ऐक ऐक लेकी बाई जिजाऊचा तान्हा शिवबा, त्याची महती गातो या ज्योतिबा. पहिला पोवाडा क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी गायला. ऐक ऐक लेकी बाई काय सांगते जिजाई, जिजाईचा तान्हा शिवबा, महती गातो या ज्योतिबा. ज्योतिबाची सावली साऊ, ज्या सावित्रीमाईंचा फोटो तुम्ही मला दिला, ज्योतिबाची सावली साऊ, साऊच्या ग आम्ही लेकी, जपू विचारांची बांधिलकी. ऐका ऐक लेकी बाई, की तुमचं माझं नातं काय, तर तुम्ही आणि मी त्याच मा सावित्रींच्या आणि रमाईच्या लेकी आहोत, ज्या रमाईने पोटचं पोर मातीआड करताना सुद्धा साहेबांना कळवलं नाही की साहेबांना कळवलं तर त्यांच्या कामात व्यत्यय येईल. साहेबांना न सांगता आपल्या पोटचं लेकरू मातीआड करणारे माऊली या देशात जन्मली. आपलं लेकरू शहीद झालं तरी चालेल, आपलं लेकरू कुर्बान झालं तरी चालेल, पण हे स्वराज्य उभं राहिलं पाहिजे असं म्हणत अगदी ठामपणानं धीरोदात्तपणे उभी राहणारी जिजाई याच देशामध्ये जन्माला आली आणि आपल्या नवऱ्याच्या पावलावर पाऊल ठेवत ताकदीनं उभी राहणारी मा सावित्री तीही याच देशातली, याच मातीतली. माया हो, अशक्य काहीच नाही, अशक्य काहीच नाहीये. आपण हे सगळं करू शकतो. तुम्ही किती शिकलात, तुमच्याकडे किती पैसा आहे, it doesn't matter. तुमच्याकडे लढण्याची ताकद आहे का हे जास्त महत्वाचं आहे. हौसले बुलंद हो, मंजिले तय हो, इरादे नेक हो, हे फार महत्वाचं. इरादे नेक हो. तुमच्या इराद्यात जर राजकारण असेल, तुमच्या इराद्यात स्वार्थ असेल, तुमच्या इराद्यामध्ये लक्ष्मीताई इन्क्लुडिंग you हे तुमच्यासाठी पण, तुमच्या इराद्यात जर खोट असेल तर मात्र सांगता येत नाही. हौसले बुलंद हो, मंजिले तय हो, इरादे नेक हो, तो कामयाबी कदम चूमते हुए आती है और इंशाल्लाह वो आती ही है. आता मी इन्शाल्लाह म्हटलं की भाजपचे भक्तुल्ले तेवढंच क्रॉप करतात लगेच, हो ताई इन्शाल्लाह म्हणल्या. हे बाटगे अधिक कडवे असतात आणि अशा बाटग्यांचा मी फार विचार करत नाही. माझ्यासाठी अल्लाह असेल, देव असेल, येशू असेल, ह्या सगळ्याच गोष्टी एक आहेत. कुणीतरी एक निर्मिक आहे, त्या निर्मिकाची आपण लेकरं आहोत आणि निर्मिकाचा धर्म क्रांतिबा ज्योतिबा फुले यांनी सांगितला. माया हो, तुमचा जास्त वेळ अजिबात घेत नाही. मी तुमची मी हे सगळं बोलते, हे बोलताना मी पुढारी नाही हे पुन्हा पुन्हा सांगेन. मी नेता नाही, मी तुमची बहीण आहे, मी तुमची लेक आहे, तुमच्यापैकी एक आहे आणि माझा इरादा फार नेक आहे. तुमच्या सोबत काम करायला आवडेल, पण लक्ष्मीताई फार आपुलकीने, काळजीने, सावधानतेचा चेतावणी वजा इशारा दिला पाहिजे.
आणि तो आपुलकीने सावधानीचा चेतावणी वजा इशारा हा आहे की ही सगळी जर मंडळी तुमच्यावर विश्वास ठेवून इथं आहे तर यांना चुकूनही एखाद्या खटकाच्या दारात उभं करू नका. ही सगळी तुमच्यावर विश्वास ठेवून आहे, तर या सगळ्यांना एक चांगला मार्ग आणि या सगळ्यांचं ध्येय पूर्ण झालं पाहिजे यासाठी प्रयत्न करणं आपली जबाबदारी असेल. भविष्यात तुम्हाला जी ताकद अपेक्षित आहे ती ताकद देण्याची जबाबदारी आमची. संख्या आता बरीच वाढतीये, हळूहळू मांडव भरायला लागलाय. तुम्हाला बघून मलाही फार असं भरभरून बोलावं असं वाटतंय, but time is not permitting me, I have to leave. आता इथून मला परवानगी आपल्या सगळ्यांची घ्यावी लागेल. हे सगळं बोलताना मी वारंवार सांगते, मी कुणाच्याही भावना दुखावण्याच्या हेतून बोलत नाहीये, कुणाच्याही भावना दुखवायची माझी अजिबात इच्छा नाहीये, कुणालाही काही वाईट बोलायची इच्छा नाहीये, कुणाचाही उपमर्द अवमान करायची इच्छा नाही. पण तरीही जर चुकून माकून कुणाला वाईट वाटलं असेल, राग आला असेल, तो आपला नेहमी का स्टाईल है की त्याला माझा नाही इलाज आहे, माफी बिपी काही मी अजिबात मागत नाही, मी अशीच आहे आणि मी अशीच राहणार आहे, होय, माफी बिपी काही मागत नाही. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. लवकरच येणाऱ्या काळात आपण मुंबईला आणि अजून चांगल्या महत्त्वाच्या ठिकाणी महत्त्वाच्या मुद्द्यांवर विचार करण्यासाठी एकत्र भेटू. कदाचित सगळ्यांना येणं शक्य होणार नाही, तेव्हा लक्ष्मीताईंना आणि काही प्रतिनिधींना बोलावून तुमच्याशी मला बोलायला, चर्चा करायला आवडेल. पुनश्च एकदा शुभेच्छा. थांबते, रजा घेते. जय भीम, जय शाहू, जय ज्योती, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.
आमचं पण काय हे मनोगत आहे ते ऐकून घ्या तुम्ही थोडंसं. माझ्या भावा माझ्या एका शब्दावर ताईने होकार दिला आणि ह्या ठिकाणी आल्या. ताई, तुमचं परत परत आभार.